सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यांनाही पाझर फुटेल, डोंगर मातेनाही घाम फुटेल आणि झाडे झुडपही शहारतील. विशाल नभालाही त्याचा बहुजनांचा राजा ज्याला कितीही विशेष
महाग होत आहे तरी देखील एवढी प्रगती केली. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. 26 जानेवारी 1950 मध्ये प्रजासत्ताक स्थापन झाला. 56 राज्यातील विभागणी झाली. 65 आमच्यावरती आक्रमणी झाले. चारही आक्रमण आम्ही पलटवली. 75 मध्ये चित्रपट झाला. अलीकडे हॉलीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून गेला. 84 मध्ये मारुती समूह उद्यापन झाला. जगाच्या या बाजारपेठेत भारताचे नाव करण्यास सुरुवात केली. 89 मध्ये 18 वर्षाच्या तरुणाला राजकारणात येता यावं यासाठी राजीव गांधीने प्रयत्न करण्यास आम्ही दुर्बिणीच्या साहाय्याने जवळ करून पाहिले, पण आयुष्यभर जवळ राहणाऱ्या माणसाबरोबर आम्ही प्रेमाचे संबंध मात्र करू शकलो नाही. या सर्व गोष्टी आत्मसात करायच्या असतील ना तर एकच पर्याय आहे. इंग्लंडमध्ये जन्माला आले असते ना तर आम्ही पृथ्वीराज काय पण ग्रहावरही राज्य केले असते. सुभाषचंद्र बोस म्हणतात, एक हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं असेल ना तर एकच पर्याय आहे, शिवाजी महाराज रेखेल लढा. स्वामी विवेकानंद म्हणतात, शिवाजी महाराज हे फक्त नाव नाही तर आजच्या तरुण पिढीसाठी ऊर्जा आहे, ऊर्जा. इंग्रज गव्हर्नमेंट म्हणतोय, शिवाजी महाराज अजून 10 वर्ष जगले असते ना तर आम्हाला हिंदुस्थानचा चेहराही पाहता आला नसता. औरंगजेब म्हणतोय, ए अल्लाह दुश्मन दिया भी तो कौन दिया, शिवा भोसले जैसे दिया, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना क्योंकि दिलदार दुश्मन तेरे पास आ रहा है, क्योंकि दिलदार दुश्मन तेरे पास आ रहा है. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर नमाज पढताना तोंडातून काढलेली उद्गार औरंगजेबचा मामा शाहिस्ते खान म्हणतोय, उस दिन शिवा भोसले ने मेरी उंगलियां ही नहीं काटी बल्कि मेरे ताकत को और मेरे घमंड को चूर चूर कर दिया, चूर चूर कर दिया. अब मैं नींद ना शिवा भोसले से मिलना नहीं चाहता. शाहिस्ते खानची गैबन म्हणते, उस गद्दार शिवा को लाने के लिए है ऐसा कोई मर्द जो शिवा भोसले को ला सकता है. शिवाजी महाराजांचा पडक्यांना इतका मोठा विश्वास होता तर कारण काय? माय जिजाऊंचे संस्कार. प्रत्येक माता पित्यांना वाटतं आमच्या घरात शिवबा जन्माला यावे, आमच्या घरात जिजाऊ जन्माला यावे. मुलगी पर धनासोबत पळून जाते, मुलगी पर धनासोबत पळून जाते, तर कारण काय? तर संस्कार करणाऱ्या वृद्धांनाच आम्ही घराबाहेर काढलं किंवा आम्ही तरी घराबाहेर पडलो. अरे अरे काय एवढा मोठा त्याग, तो पण त्या आई बापाचा. त्या बापाने शिकवलं, नोकरीला लावलं, छोकरी पाणी आणून उत्तर मिळेल. प्रेम विवाह करून दूर कुठेतरी राहते, जिवंत आहे की मेली हे सकट माहित नाही. अरे अरे प्रेम करावं ना, करावं, पण कसं? ऐकायचंय तुम्हाला, ऐकाच मग. राजा राजा तुम्ही पुढे व्हा, विशाल गडदावा. जोपर्यंत तोफेचा आवाज पडत नाही ना तोपर्यंत मी एकाही गड्याला पुढे सरकू देणार नाही. राजा राजा लाख मेलं तरी चाललं, पण लाखाचा पोशिंबा जगलाच पाहिजे. राजा आधी लगीन कोंडाजीचं, मगच माझ्या रायबाचं. अरे प्रेम करावं वीर तानाजी सारखं, वीर संभाजी सारखं. राजा सात मावळे नाही, एका रात्रीत किल्ला घेतो म्हणणाऱ्या कोंडाजी सारखं. अरे प्रेम करावं तानाजी सारखं, ना धर्मावर ना जातीवर, स्वार्थी प्रेम करावं. आणि तसं बी नसेल ना जमत तर प्रेम करावं जिजाऊ मातेसारखं. असं कसं प्रेम केलं असेल हो त्यांनी, असं कसं प्रेम केलं असेल. महाराष्ट्राची पुण्याई होती म्हणून शिवाजी महाराजांसारखा राजा जन्माला आला येथे. महाराष्ट्राची पुण्याई होती म्हणून शिवाजी महाराजांसारखा राजा जन्माला आले येथे. आम्ही अभिमानाने आमच्या गाडीवर जातो राजा शिवना. हे पाहून वाटतं हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय. विजयाची तलवार होऊन गेला, निजा छातीला अख्खा हिंदुस्थान हलून गेला. विजयाची तलवार होऊन गेला, निजा छातीला अख्खा हिंदुस्थान हलून गेला. वाघ नखाने अफजल खानाला फाडून गेला, फाडून गेला. मूठभर मावळे घेऊन हजारो शैतानाशी लढून गेला. स्वर्गात गेल्यावरती सर्व देवाने ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. गाजविला प्रताप असा, झुकविले जुलमशाही. गाजविला प्रताप असा, झुकविले जुलमशाही. धन्य तुम्ही जिजाऊ छत्रपती शिवरायाच्या आई. धन्य तुम्ही जिजाऊ छत्रपती शिवरायांच्या आई. संस्कार तुमचे थोर घडविले शिवबाला, संस्कार तुमचे थोर घडविले शिवबाला. रयतेला उद्धारिले तुम्ही, आदर्श माता झाला, आदर्श माता झाला. संस्काराला माते तुझ्या जगी तोड नाही, संस्काराला माते तुझ्या जगी तोड नाही. धन्य तुम्ही जिजाऊ शिवरायाच्या आई, धन्य तुम्ही जिजाऊ छत्रपती शिवून माझी मान. ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा नाना झाला. ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा नाना झाला. ज्याला बाईतली मैत्री कळाली तो राधेचा श्याम झाला. ज्याला बाईतली ताई का मैत्री कळाली तो राधेचा श्याम झाला. ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला. आणि ज्याला बाईतली आई कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला, तो जिजाऊचा शिवबा झाला. जय हिंद.